Flavorful and spicy crab fry, popular Indian Agri style आणि चिंबोरी seafood कांदवली सुका फ्राय चिंबोरी क्रंची. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावे आहेत या चिंबोरीला. आमच्याकडे कांदवली बोलतात. सिंपल आणि साधा सोपा नाव टिपक्यांची चिंबोरी. फर्स्ट चिंबोरी धुवून घ्यायची आहेत, क्लीन करून घ्यायची आहेत. भरलेली भरलेली सर्व चिंबोरी आहेत. भरलेली चिंबोरी चवीला खूप छान लागतात. चिंबोरीचे दोन भाग करून कवटी काढून टाकायची आहे. कवटीमध्ये काही पेरबीर राहिलेली असेल ती काढून घ्यायची आहे. कांदवलीचे दोन भाग करताना अलगच दोन भाग करून घ्यायचे आहेत. कांदवली खूप सॉफ्ट असते. कांदवलीचे तुम्ही पायही साईडला काढू शकता, पण मी पाय साईडला नाही काढून घेतलेत. चिंबोरी सुका फ्राय बनवते म्हणून मी पाय साईडला नाही काढून घेतलेत. दोन भाग करून कवटी साईडला काढून. कोणत्याही मच्छीमध्ये जेवढा लसूण घ्याल तेवढी मच्छीची टेस्ट वाढते. एक कांदा कट करून टॅमॅटो, कांदा, लसूण, मिरचीची ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. लसणाच्या पाकळ्या 4 ते 5 आणि तिखट मिरची तुमच्या आवडीनुसार घ्या. फाईन पेस्ट तयार करून मी मिक्सरला लावून घेतले. तुम्ही दगडी पाट्यावरही वाटू शकता. फ्राय करण्यासाठी 2 लसणाच्या पाकळ्या बारीक चॉप करून गॅसवर कढई ठेवून तेल, बारीक चॉप केलेला लसूण मिक्स करून सौते करून मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली पेस्ट तेलावर चांगली सौते करून घ्यायची आहे. लसूण, कांदा, टॅमॅटो, मिरचीचा कच्चेपणा पूर्ण रिमूव्ह करून घ्यायचा आहे. लसूण आणि खोबरा तेलावर जर भाजून घेतला त्याने टेस्ट अजून वाढेल. फोडणीवर सुका खोबरा ग्राइंड केलेला 2 चमचे मिक्स करून सौते करून घ्यायचा आहे आणि चांगला भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर तेलावर मसाले जेवढे तुम्ही फ्राय करून घ्याल तेवढे चिंबोरीला चव खूप भारी आणि टेस्ट येणार. तिखट मसाला, गरम मसाला आणि हळद सर्व मिक्स करून सौते करून मसाले करपून द्यायचे नाहीत याची काळजी घ्यायची. थोडा पाणी मिक्स करून उकळी येऊन द्यायची आहे. या स्टेजवर मीठ मिक्स करून घ्या. चिंबोरी शिजण्यासाठी जेवढा पाणी लागेल तेवढा पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. मी अर्धी वाटी पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. कांदवली रस्स्यामध्ये मिक्स करून कांदवली शिजवण्यासाठी कढई थोडी छोटी पडले, तुम्ही मोठी घ्या थोडी. कांदवलीमध्ये जर तुमचा पाणी यामध्ये जास्त झाला असेल तर त्यामध्ये शिजवून आटवून घ्या. कांदवली सुका फ्रायमध्ये 1 चमचा जर तुम्ही चण्याचं पीठ मिक्स केलं तर खूप छान चव येते. चवीनुसार मीठ. कांदवलींना पलटी मारून घ्यायची आहे. चिमट्याच्या साहाय्याने नाहीतर उलटण्याच्या साहाय्याने पलटी मारून घ्यायची आहे. वरून थोडे स्प्रिंग अनियन मिक्स करून कोरियन स्टाईल वरून थोडे स्प्रिंग अनियन मिक्स करून घेतलेत. कांद्याची पात मी बारीक चॉप नाही करून घेतलेत. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून झाकण देऊन शिजवून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. आगरी स्टाईल चिंबोरी फ्राय सुका सर्व करून प्लेटमध्ये. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.